सोलापूर पद्धतीची चवीला अतिशय खमंग लागणारी पावसाळी भाजी म्हणजेच अगदीच भाजी बघून तोंडाला पाणी सुटेल अशी खमंग अशी सोलापूर पद्धतीची मुळ्यांच्या शेंगाची भाजी. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मुळ्याच्याशेंगाचीभाजी दाखवणार आहे. चला तर मग आपण मुळ्याच्या शेंगा कशा असतात आणि त्याची भाजी कशी करायची आहे तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप छान पद्धतीने सांगणार आहे. तर आपण व्हिडिओ रेसिपीला सुरुवात करूया.
या आहेत मुळ्याच्या शेंगा. मुळ्याच्या शेंगा हे चवीला अतिशय उत्तम लागतात आणि हे पण सीझनेबल ह्या शेंगा असतात. तर मुळ्याच्या शेंगा आधी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतले आहेत आणि कोरड्या कापडाने ते पुसून घेतले आहेत. तर ही झाली मुळ्याच्या शेंगाची माहिती. तर आता आपण मुळ्याच्या शेंगा कशा तोडून घेणार आहोत तेही मी ते तुम्हाला सांगणार आहे. जशी आपण हाताने गवार तोडली जाते ना, तशाच पद्धतीने गवारीसारखंच या मुळ्याच्या शेंगा तोडून घ्यायचं आहे. मुळ्याच्या शेंगाचा जो शेवटचा भाग म्हणजे शेंड्याचा जो भाग असतो ना, तो थोडासा कडक असतो, म्हणजे कवळाच असतो, पण ते असं तोडताना जरा तुटत नाही. अशा पद्धतीने मुळ्याच्या शेंगाचा जो शेवटचा भाग म्हणजे शेपटाचा भाग असतो तो कडक असतो. मुळ्याच्या शेंगा जोपर्यंत कवळ्या आहेत तशा पद्धतीने तोडून घ्यायचे आहेत. म्हणजे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मुळ्याच्या शेंगा तुम्ही तोडून घेऊ शकता किंवा मी एक नवीन पद्धतही सांगणार आहे. 3 ते 4 मुळ्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत आणि चॉपिंग बोर्डवर ठेवून घ्यायचे आहेत. जसं तुम्हाला आकाराच्या हव्या आहेत, मध्यम, छोट्या किंवा मोठ्या, अशा पद्धतीने तुम्ही मुळ्याच्या शेंगा तोडून घेऊ शकता. तुम्हाला जर हाताने तोडून घ्यायचे असेल तर तुम्ही हातानेही तोडून घेऊ शकता. तर इथे सर्व मुळ्याच्या शेंगा मी तोडून घेतले आहेत. तर मुळ्याच्या शेंगाची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. 1 चमचा घरचं सोलापुरी काळा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ, एक छोटा कांदा घेतला आहे आणि एक छोटा टोमॅटो घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सुरुवातीला आपण या मुळ्याच्या शेंगाची भाजी करत असताना कधीही मुळ्याच्या शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे महत्त्वाची मी टिप्स देखील सांगणार आहे. मुळ्याच्या शेंगा आणि किंवा गवार जर आणखीन त्याची जर चव वाढवायची असेल भाजीला, तर कोणतीही भाजी करत असताना भाजी आपली छान तव्यावर किंवा कढईमध्ये भाजून घ्यायची आहे. त्याने भाजीला चव अतिशय छान अशी येते. गॅसवर कढई इथे मी गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस आपला मोठा ठेवला आहे. मोठ्या गॅसवर आपण मुळ्याच्या शेंगा भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, आता सध्या मुळ्याच्या शेंगाची क्वांटिटी अगदी जास्त वाटत आहे आणि इथे मुळ्याच्या शेंगा भाजत असताना मी कुठेही गॅस कमी न ठेवता अगदी मोठा गॅस ठेवून मुळ्याच्या शेंगा भाजण्यासाठी इथे साधारण 5 ते 8 मिनिटं लागली आहेत आणि आपले मुळ्याचे शेंगा छान खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता, मुळ्याच्या शेंगाची आपली क्वांटिटी हळूहळू कमी होत चालली आहे आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला दिसत आहे. तर इथे बघू शकता, अगदी कांद्याची पात असते तशाप्रमाणे इथे मुळ्याचे जे शेंगा आहेत ते कमी होत चालले आहेत. मुळ्याच्या शेंगा भाजल्यात का नाही कशा ओळखायच्या, तर इथे हातामध्ये घेऊन बघायचे. थोडंसं हलकंसं नरम असं तुम्हाला वाटत असेल तर समजून जायचं की आपल्या मुळ्याच्या शेंगा छान अशा भाजल्या आहेत. आपण कांद्याची पात कढईमध्ये घालतो तेव्हा ती नरम होते ना, तशा पद्धतीने इथे मुळ्याच्या शेंगा देखील तशाच पद्धतीने नरम होतात. तर मुळ्याच्या शेंगा आपल्या छान भाजून झाल्या होत्या, तर मी ताटामध्ये काढून घेतले आहे आणि याच कढईमध्ये 2 माप तेल घालून बारीक चिरलेला कांदा घालून कांदा ब्राऊन रंगाला येऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. खूप कमी साहित्यात ही भाजी अतिशय चवीला छान लागते. तर इथे आपले कांदा हलकासा ब्राऊन रंगाला आला आहे, तर आपण यामध्ये टोमॅटो घालून छान कांदा आणि टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. तर इथे साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण लावून कांदा आणि टोमॅटो छान वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, कांदा आणि टोमॅटो छान परतले आहे आणि त्याला छान वाफही लागली आहे आणि हलकेसे कांदा आणि टोमॅटो नरम झाले आहेत. कांदे टोमॅटो छान परतल्यानंतर आपण मुळ्याच्या शेंगा आहेत तर या कांदा टोमॅटोमध्ये घालून घेणार आहोत. तर आधी इथे मसाले न घालता कांदा टोमॅटोमध्येच आपण मुळ्याच्या शेंगा सुरुवातीला आपण घालून घ्यायच्या आहेत आणि त्यालाही छान 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे आणि त्या चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा आपण ह्या मुळ्याच्या शेंगा कांदा टोमॅटोमध्ये परतून घ्यायचे आहेत. तेल आणि मिठाच्या पाण्यामध्येच आपले हे मुळ्याच्या शेंगा नरम होतील म्हणून इथे 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण लावून आपण छान मुळ्याच्या शेंगांची वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, साधारण 5 ते 6 मिनिटं झाली आहेत आणि मुळ्याच्या शेंगा छान वाफल्या देखील आहेत टोमॅटो आणि मिठाच्या पाण्यामध्ये. तर इथे बघू शकता आणि छान थोडेसे शिजले देखील आहे. आपण आधीच कढईमध्ये छान भाजून घेतल्यामुळे भाजी शिजायला खूप कमी वेळ लागतो. तर इथे आपले भाजी मुळ्याच्या शेंगा छान शिजल्या आहेत. तर आपण यामध्ये सर्व ड्राय मसाले घालून घेणार आहोत.
यामध्ये आपण हळद आणि काळं तिखट आणि गरम मसाला हे सर्व ड्राय मसाले आपण घालून घेऊन 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं परतवून घ्यायचं आहे. मसाले छान परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतरही पुन्हा एकदा आपण 2 ते 3 मिनिटांसाठी मुळ्याच्या शेंगा छान परतवून घ्यायचं आहे. आमच्या इकडे सोलापूरमध्ये कोणतीही भाजी करताना शेंगदाण्याचं कूट आवर्जून घातलं जातं. ही झाली सोलापूर पद्धतीची मुळ्याच्याशेंगाचीभाजी. तर भाजी शिजण्यासाठी इथे मी 1 वाटी पाणी घालून घेतलं आहे. अगदी थोडंसंच पाणी घालून घेतलं आहे. भाजीला छान तेल सुटूपर्यंत मंद आचेवर आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजवण्यासाठी साधारण 5 ते 6 मिनिटं लागतात. तर आपण झाकण लावून भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. तर इथे 5 ते 6 मिनिटं झाली आहेत, भाजी छान उकळली आहे. तर इथे बघू शकता आणि छान शिजली देखील आहे. भाजी चवीला अशा पद्धतीने केली तर खूप कमी साहित्यात आणि चवीला अतिशय अप्रतिम लागणारी भाजी आहे. मुळ्याच्या शेंगा आपल्या छान शिजल्या आहेत. तर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी छान परतवून घ्यायची आहे. इथे आपली भाजी रेडी झाली आहे. तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. अशा पद्धतीची जर भाजी करचाल ना तुम्ही, एक ऐवजी 2 भाकरी तर तुम्ही नक्कीच खाचाल. ही इतकी चवीला सुंदर अशी लागणारी मुळ्यांच्या शेंगांची भाजी आहे. मुळ्यांच्या शेंगाच्या भाजीला तुमच्याकडे काय म्हटलं जातं ते देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओलाही एक कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब देखील नक्की करा. औषधी गुणधर्म असलेली कडवंच्याची भाजीची रेसिपी आज बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ही भाजी औषधी असल्यामुळे ही तशीच चवीलाही खूप खमंग अशी लागणारी भाजी आहे. आज आपण करणार आहोत सोलापूर पद्धतीची कडवंच्याची सुकी भाजी. ही भाजी पावसाळी भाजी आहे आणि ही पावसाळ्यातच मिळते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी माझ्या सासूच्या आवडीची आहे, तर मी आज माझ्या सासूसाठी ही भाजी बनवणार आहे.
अशी कडवंच्याचीभाजी कुठे कुठे मिळते त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी पाव किलो कडवंच्या घेतले आहेत आणि कडवंच्या स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. ही भाजी अतिशय पौष्टिक आणि हेल्दी भाजी आहे. बीपी आणि शुगरच्या लोकांसाठी ही भाजी अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. तसेच सर्वांसाठीही ही भाजी खूप हेल्दी आहे. आता आपली भाजीची माहिती सांगून झाली आहे, तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया.
मी इथे एक कडवंची दाखवते तुम्हाला. इथे पाठीमागे आणि समोर असे दोन भाग देठाचा असतो, तर पाठीमागचा आणि समोरचा भाग देठाचा काढून टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपली कडवंची सगळी तोडून घेतली आहे मी इथे अशा पद्धतीने तोडून. आता यासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. तर मी इथे एक वाटी तुरीची डाळ भिजत घातली होती एक तासभरासाठी. मिरच्या ह्या मीडियम तिखटच्या आहेत, तर इथे मी 5 ते 6 घेतले आहेत. चवीनुसार मीठ, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 1 टोमॅटो घेतले आहेत, 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. भाजीसाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. इथे मी गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस आपण लो टू मीडियम हीटवर ठेवणार आहोत. आधी हे कडवंचे आपण भाजून घेणार आहोत. तर कडवंच्या भाजत असताना आपण 1 चमचाभर तेल घालून घेणार आहोत आणि तेलावर हे आधी छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे भाजून घेताना आपण गॅस थोडा आणि भाजताना खूप छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जातो आणि ह्याची चव जरा कडवट असते, तर त्याची कडवटपणाची चव ही निघून जाते. त्यामुळे आधी आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे छान. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटं झाली आहे आणि आपला कडवंच्याचा कलर जरा बदलला आहे, अगदी हिरवागार असा दिसत आहे कलर. आणखीन थोडंसं आपण याला भाजून घेणार आहोत. साधारण आपल्याला भाजायला 5 ते 8 मिनिटं तरी लागतात आणि छान आपण हे भाजून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते की आपली कडवंची भाजल्यानंतर ती कशी दिसते. तर आपले साधारण 5 ते 8 मिनिटं झाली आहे. तर इथे बघू शकता आपली कडवंची छान अशी भाजली आहे. तर मी एक तुम्हाला दाखवते. तर इथे बघा नरम अशी झाली आहे, म्हणजे आपली कडवंची छान भाजली आहे आणि याच्या आतमध्ये बिया असतात.
तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया कडवंच्या. तर आपण याच कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल मी इथे साधारण 3 ते 3 चमचे एवढे तेल घालून घेतलं आहे, मोठे चमचे. तेल आपलं छान तापत आलं आहे. तर आधी आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. तर मी इथे मिरच्या आपण एकामधून 4 भाग करून घ्यायचा आहे. मिरच्यामध्ये असे चीर पाडून घ्यायची आहे आणि असे छोटे छोटे आपण मिरच्याचे तुकडे करून घेणार आहोत. अशा तुकड्यांमुळे भाजीला चव छान येते. तर अशा पद्धतीने आपण या मिरच्या चिरून घेणार आहोत. तर इथे बघा, भाजल्यानंतर आपल्या कडवंचींची क्वांटिटी कमी झाली आहे. तर इथे आणि दिसायलाही रंग वेगळा दिसत आहे, अगदी काळपट हिरवा असा दिसत आहे. म्हणजे आपली कडवंची परफेक्ट अशी भाजली गेली आहे. तर आपले कांदे छान परतून झाले आहेत. तर आपण हे मिरचीचे तुकडे यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्याही छान आपण परतून घेणार आहोत. बारीक चिरलेला टोमॅटो आपण घालून घेणार आहोत आणि छान यालाही मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो नरम होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. टोमॅटो आपले परतून झाले आहेत आणि नरमही झाले आहेत. तर आपण यामध्ये हळद घालून घेणार आहोत आणि परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुरीची डाळ घालून घेणार आहोत आपण आणि तुरीच्या डाळीलाही परतवून घेणार आहोत आधी आपण. तुरीची डाळ परतवून घेतल्यानंतर आपण कडवंची घालून घेणार आहोत यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आपण यामध्ये आणि परत एकदा परतवून घेणार आहोत.
शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत आपण यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाला घालून घेणार आहोत आपण यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळं जिन्नस एकत्र असं छान परतवून घेणार आहोत. आधी 1-2 मिनिटं झाकण लावून आपण परतवून घेणार आहोत. आपले 1 ते 2 मिनिटं झाले आहेत, तर परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे सगळी भाजी. फार खमंग असा वास येत आहे भाजीचा. मी 1 वाटी पाणी घेतलं आहे, तर पाणी आपण बँडिंगसाठी घालून घेणार आहोत आणि परत एकदा छान मिक्स करून भाजी वाफून घेणार आहोत. इथे 5 मिनिटं झाली आहेत आणि आपली भाजी छान वाफली आहे. तर इथे बघू शकता भाजीला तेल सुटलं आहे, म्हणजे आपली भाजी छान अशी वाफली आहे. तर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. मस्त असा भाजीचा वास दरवळत आहे. तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणखीन 1-2 मिनिटं आपण परतवून घेणार आहोत आणि गॅस बंद करून घेणार आहोत. भाजीला तेल सुटल्यास समजायचं की भाजी आपली छान शिजली आहे. 2 मिनिटं झाली आहेत, तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. मस्त आपली वाफाळलेली भाजी रेडी झाली आहे. तर आपली सोलापूर पद्धतीची कडवंच्याचीभाजी रेडी झाली आहे. चवीला ती खूपच अप्रतिम लागते.
तर तुम्ही गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खाऊ शकता. माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कडवंच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.